नमस्कार friends, स्वागत आहे तुमचं मन्नू की रसोईमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज जे मी तुमच्यासाठी डिश घेऊन आलेली आहे मन्नू की रसोईमध्ये, ते फार वेगळी डिश आहे जे तुम्ही कधी खाल्ली नसेल आणि कधी बनवलेलीसुद्धा नसेल. तर तांदळापासून ही डिश बनते. विश्वास करणार नाही, तुमच्याकडे अगर कोणी गेस्ट आलेले आहेत तर नक्कीच बनवा, ते सुद्धा तुम्हाला खाऊन तुमची तारीफ तर करेलच, वरून तुम्हाला याची रेसिपीसुद्धा मागेल, ही माझी गॅरंटी आहे. तर हे बघू शकता किती छान टेक्चर आलेलं आहे, कुणीच विश्वास करणार नाही की हे तांदळापासून बनलेली आहे. तर चला आपण मन्नू की रसोईमध्ये जाऊन याची रेसिपी आणि साहित्य बघून घेऊया. तर मी इथे एक वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि हे तांदूळ आपले डेली रुटीनचे आहे, जे आपण रोज किचनमध्ये वापरत असतो ते. याऐवजी तुम्ही रेशनचे तांदूळ घेतले तरी चालेल, फक्त बासमती राईस घ्यायचे नाही, त्याला स्वेंटेड असतात म्हणून, अदरवाईज काही कारण नाही आहे. तर चला याला आपण छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. जोपर्यंत याच्यातलं मळकट पाणी निघत नाही तोपर्यंत याला छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि एक तासासाठी थोडं बाजूला ठेवायचं आहे, कारण याला थोडं तांदूळ फुललेले पाहिजे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही रात्री वगैरे भिजत टाकले तरी चालेल. तर नंतरची स्टेज आहे याची, आपण याला जे स्वीट डिश बनवणार आहोत त्यासाठी आपल्याला रबडीची गरज आहे, म्हणून मी इथे एक लिटर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. याला छान बॉईल आलेला आहे आणि हे जे रोजचं रुटीनचं दूध आहे, आणि जर फु तुम्ही फुल फॅट क्रीम घेत फुल फॅटवालं जे दूध आहे ना ते सुद्धा घेतलं तरी चालेल. आणि मी इथे एक लिटर घेतलेलं आहे, त्यामुळे मी इथं दीड वाटी साखर टाकलेली आहे. मला गोड जास्त आवडेल म्हणून मी दीड वाटी टाकली, तुम्ही तुमच्या आवडीनुसार क गोड कमी जास्त करू शकता. आणि त्यानंतर आपण इथे घेतलेला आहे खवा, ज्याला आपण मावासुद्धा म्हणतो. तर मी हे छान असं जाड ग्रेटरने किसून घेतलेलं आहे, किस करून घेतलेला आहे याचा. आणि याला आपण थोडं साईडनं ठेवूया, याचं काम नंतर समोर आहे ते कधी मी तुम्हाला सांगते. तर चला आपला एक तास झालेला आहे आणि एक तासानंतर तांदूळ छान भिजत घा घातलेले होते ते छान भिजलेले आहे. जसं हाताने तोडलं तर याचा दाणा तुटतं, या स्टेजपर्यंत ते भिजलेले आहे. आता काय करायचं आहे की आपण याला पाण्यातून बाहेर काढायचं आहे, छान पाणी निथळून घ्यायचं आहे आणि एका मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आहे. तुम्ही चाळणीनं गाळून घेतलं तरी चालेल. आणि मिक्सरच्या पॉटमध्ये टाकल्यानंतर आता इथं मिठाई बनवायची आहे तर गोड तर आलंच ना, म्हणून मी इथे अर्ध वाटी साखर टाकलेली आहे. ऑलरेडी आपण रबडीमध्ये गोड जास्त वापरलेला आहे म्हणून मी इथे अर्ध वाटी साखर टाकलेली आहे. आणि त्यानंतर फ्लेवरसाठी मी तीन ते चार असे विलायचीचे दाणे टाकलेले आहे, याने खूप छान असा फ्लेवर येतो. आणि बारीक करायसाठी म्हणून थोडं मी पाणी टाकलेलं आहे, तीन ते चार च तीन चम्मच, मोस्टली दोन ते तीन चम्मच टाका, चार चम्मच नको. तर बघू शकता छान बारीक केल्यानंतर याला किती छान असं टेक्चर आलेलं आहे. तर याची कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवते आहे, तर तुम्ही बघू शकताय या प्रकारे आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे. तर तर ते बारीक करून आपण बाजूला ठेवलेलं आहे. त्यानंतरचं आपण एक वाट्या ज्या आहे बाऊल असतात ना स्टीलचे बाउल्स, तर ते घ्यायचं आहे आणि त्याला छान तुपाने ग्रीस करायचं आहे. तुपानेच करायचं आहे, तेलाने ग्रीस करायचं नाही, तुपाने करायचं आहे. तर तुपाने याला ग्रीस करून आधीच ठेवून द्यायचं ते, त्यानंतरची हे प्रोसिजर करायची आहे. तर मी इथे जे आपण मिश्रण बारीक करून घेतलं होतं सा म्हणजे तांदळाचं, तर त्यामध्ये मी दोन पिंच म्हणजे दोन चिमूट भरून खायचा सोडा टाकलेला आहे. आणि हे जेल कलर आहे, जो फूड कलर असतो तो जेल कलर आहे, जे मी केकमध्ये वापरते म्हणून माझ्याकडे होता. तुमच्याकडे असेल तर टाका, नाहीतर नका टाकू, काही गरज नाही आहे. बस हे अट्रॅक्टिव्ह दिसायसाठी आहे, बाकी काही नाही. तर इथे मी हा पिवळा कलर टाकलेला आहे आणि याला छान मिक्स केलेला आहे. आणि त्यानंतर ज्या आपण ज्या स्टीलच्या बाउल्स ग्रीस करून ठेवलेल्या होत्या तुपाने, ते एका चाळणीमध्ये ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे जे मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ते मिश्रण टाकायचं आहे. आणि हो, एक आहे की इथे जेव्हा तुम्ही हे मिश्रण वाटीमध्येच म्हणजे आपल्या बाउलमध्ये टाकाल तर ते पूर्ण भरायचं नाही आहे, त्याला अर्ध म्हणजे खाली ठेवायचे, अर्ध्या वाट्या खाली ठेवायच्या. तर बघू शकता व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे दाखवलेलं आहे त्याप्रमाणे ते एक यासाठी म्हणते कारण की आपण त्यामध्ये सोडा वापरलेला आहे. सोडा वापरला तर ते फुलून येतील, तर जागा पाहिजे म्हणून आपण अर्धच भरायचं आहे, ठीक आहे. तर त्यानंतर मी इथे अर्ध वाटी म्हणजे वाफवून घेत आहे त्याला, म्हणजे गंजामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि वरून झाकण ठेवलेलं आहे, याला पाच मिनिटापर्यंत वाफवून घ्यायचं आहे. तर पाच मिनिटानंतर आपण गॅसवर जे गंजामध्ये ठेवलेलं आहे ते आपण बघून घेऊया. एका सुरीने किंवा टूथपिकने आपण याला चेक करायचं. जर टूथपिक किंवा सुरी चिपकून निघाली त्यामध्ये तर ते शिजायचं आहे आणि जर क्लीन निघाली तर शिजलं आहे असं समजायचं. तर एका वाटीमधलं शिजायचं होतं, ते चिपकलेलं होतं सुरीला, बघू शकताय. तर त्याला आपण थोडं पाच मिनटं आणखी स्टीम करून घ्यायचं आहे. हीच प्रोसिजर तुम्ही ओ टी जी किंवा ओव्हनमध्ये सुद्धा करू शकता, तर तिथे वेळ कमी लागेल, ठीक आहे. तर चला आपलं हे बनवून तयार आहे. पाच मिनटं आपण त्याला पुन्हा स्टीम करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण जे रबडी बनवली होती त्या रबडीमध्ये आता ऑलमोस्ट हे अर्ध जास्त म्हणजे आटलेलं आहे दूध, त्या म्हणजे त्या स्टेजला आपण इथे तो खोवा टाकायचा आहे, म्हणजेच तो मावा टाकायचा आहे. आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे ड्रायफ्रूट्स टाकू शकता. तर मग इथं काजू, बदाम, मनुका आणि थोडेसे चारोळीचे दाणे टाकलेले आहे आणि विलायची टाकलेली आहे. थोडी विलायची इथे मी कांडून घेतलेली होती, चार ते पाच विलायच्या कांडून घेतलेल्या आहे, बारीक पावडर करून घेतलेला आहे. तर बघू शकता या प्रकारे अगदी इथे पाच मिनटं आपण याला ठेवायचं आहे. पाच मिनटं याला होऊ द्यायचं आहे. पाच मिनिटांनंतर अगदी गॅस बंद करायची आहे. तर तोपर्यंत बघू शकता आपण ज्या वाट्या आपण शिजवायला ठेवलेले होते वाट्यामध्ये तर ते शिजून झालेलं आहे आणि ऑलमोस्ट थंड होत आलेलं आहे. थोडं गरम आहे आणि थंड होता थंड व्हायसाठी ठेवलेलं आहे.
तर त्या त्याच वेळेस मी तुम्हाला एक वाटीमधलं छुरीनी काढून दाखवते की ते कसं झालेलं आहे. पण हो, तुम्ही हे स्टेज आहे थोडं थंड झाल्यावर काढा, गरम गरम जर काढलं तर तुटण्याची शक्यता असते म्हणून. तर सुरीने या प्रकारे आधी गोल गोल फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर असं थोडा हलका टॅप करून त्याला काढायचं आहे. तर बघू शकता किती छान असं इडलीसारखं तयार झालेलं आहे. आणि हो, तुम्ही हे वाटीमध्ये नाही केलं तरी चालेल, तुम्ही इडलीमध्ये केलं तरी चालेल, पण मी वाटीमध्येच म्हणजे बाउलमध्ये याच्यासाठी केलेलं आहे कारण मला सर्व त्यामध्येच करायचं होतं म्हणून. तर तुम्ही इडली पात्रामध्ये सुद्धा करू शकता आणि ते प्लेटवर सर्व करू शकता. तर ते कसं सर्व करायचं मी तुम्हाला समोर सांगणार आहे, त्यासाठी तुम्ही मन्नू की रसोईमध्ये बनवून राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर याच प्रकारे आपल्याला हे दुसरीसुद्धा मी काढून बघते आहे, थंड झालेलंच होतं तर बघू शकताय. आणि थंड झाल्यावरच काढा बरं का, नाहीतर त्याचे तुकडे पडणार. ठीक आहे, तर या पद्धतीने. आणि खरंच सांगते, तुम्ही जर ही डिश बनवली ना तर तुमची सर्वजण तारीफ कराल आणि तुम्ही बनवली ना तुम्ही स्वतःचीच तारीफसुद्धा कराल. इतकी छान ही टेस्ट टेस्टला बनते, इतकी छान होते हे, खूप खूपच छान होते. पाहुणे जर आले तुम्हाला तेच ते गुलाबजाम वगैरे हे ते सगळं आपण नेहमी करत असतो, तर नक्कीच तुम्ही हे स्वीट डिश बनवून बघा त्यांच्यासाठी. नक्कीच तुमचे पाहुणे तुमच्यावर म्हणजे गेस्ट खुश होतील आणि खुश होऊन तुमची खूप मस्त तारीफ करेल आणि ही रेसिपी तुम्हाला नक्कीच मागणार. चला तर मग गोष्टी होतच राहील. तर आपले हे जे रबडी आपण तयार केलेले आहे तर त्या रबडी बनून तयार आहे आणि आता हे दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे आणि फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवायचं आहे. तर हे अर्धा तास मी झालेला होता. अर्ध्या तासाच्या नंतर बघू शकताय जे आपण बाउलमध्ये केलेलं होतं त्याला आपण ते काटेचा चम्मच जो असतो ना त्याला आपण फॉग म्हणतो, तर त्यांनी आपण छान याला असे होल करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपण जे सोक करणार आहोत ना त्यामध्ये रबडी सोक करणार आहोत तर त्या ऑब्झर्व करून घेतली पाहिजे, म्हणून याला थोडं म्हणजे असे होल करून घ्यायचे आहे. व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्याप्रमाणे. तर मी इथे बघू शकता तुम्ही एक कप पेपरमध्ये सुद्धा मी एक करून घेतलेलं होतं, ते मी ओव्हनमध्ये ठेवलेलं होतं, तर तो मी तुम्हाला दाखवला नाही. तर जी आपली रबडी आहे एकदम गार होऊन गेलेली आहे, थंडी होऊन गेलेली आहे फ्रीजमध्ये ठेवल्या कारणाने. तर आपण एक लेअर इथे टाकायची आहे रबडीची सर्व वाटीवर, एक एक लेअर आपण टाकायची आहे. थोड्या वेळाने काय होणार आहे की ते पूर्ण लेअर जे आपण एक रबडीची टाकलेली आहे ते पूर्ण सोक करून घेणार आहे. आपली तांदळाची जी आपण खीर तयार म्हणजे मिठाई तयार केलेली होती ती मिठाई आपली सोक करून घेणार आहे. तर बघू शकता पूर्ण आतमध्ये सोक करून घेतलेला आहे, काय पूर्ण ड्राय झालेला आहे. तर त्यानंतर आपण परत वरून ते एक लेअर टाकणार आहोत, म्हणजे अशी वाटी भरून घेणार आहे. समोरच्यांना असं वाटेल की हे काहीतरी म्हणजे बासुंदी आहे किंवा खीर आहे वगैरे किंवा रबडी आहे असं काहीतरी त्यांना जे वाटायचं ते वाटेल, पण जेव्हा ते खातील ना तेव्हा त्यांना मजा येईल की हे काहीतरी वेगळंच आहे, ओळखूच शकणार नाही की हे खीर खीरपासून म्हणजेच तांदळापासून बनलेलं आहे म्हणून. आता याला नाव काय द्यायचं मला सुचत नाही म्हणून मी सारखं सारखं खीर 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 म्हणते, पण तुम्ही मला सुचवा आणि कमेंटमध्ये सांगा की खरंच याला काय नाव द्यायचं आहे, हे असं बनलेलं आहे. आणि आहे ना हे वेगळी प रेसिपी. न नक्कीच मला असं वाटतं की तुम्ही हे नक्कीच बनवली नसेल तर खरंच तुम्ही असं हे व्हिडिओ बघून नक्कीच ट्राय करा आणि सांगा माझ्यासोबत तुमचा एक्सपिरियन्स तुम्हाला कसं वाटलं ते नक्कीच शेअर करा माझ्यासोबत. तर हे गार्निशिंगसाठी म्हणून मी गुलाबच्या पंखुड्या टाकलेल्या आहे. जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स टाकायचे असेल तर ड्रायफ्रूट्ससुद्धा टाकू शकता, दिसायला खूप छान दिसतं. तर चला मी एक बाईट असं म्हणजे तोडून पण दाखवते. तर बघा किती सॉफ्ट झालेलं आहे आणि किती छान याचं टेक्स्चर आलेलं आहे. तोडल्यानंतर थोडंसं दाणे दाणे दिसतं तर थोडं ओळखू शकते की हे काहीतरी तांदूळ वगैरे आहे बाबा असं. ठीक आहे, तर अशी होती आपली आजची रेसिपी. तुम्हाला कशी वाटली सांगायला विसरू नका आणि अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी तुम्हाला मन्नू की रसोईला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ जर मी तुमच्यासाठी घेऊन आली त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर चला भेटूया नंतर.